लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा सोहळा संपल्यानंतर दोन शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दारूच्या नशेत धिंगाणा घातला. ही घटना मंगळवारी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास घडली. त्यामुळे असे कार्यकर्ते असलेला पक्ष buldhana जिल्ह्याचा विकास करेल काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दारूच्या नशेत माणूस काय करेल याचा अंदाजच लावता येत नाही. अशाच दोन शिवसैनिकांनी खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर महायुतीचा जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर सभा संपल्यानंतर buldhana येथील जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन दारूच्या नशेत धिंगाणा घातला आहे. सर्व प्रकार काल दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घडला आहे. मेहकर येथील राजेश सोनोने आणि विनोद खंडारे असे धिंगाणा घालणाऱ्यांचे नाव असून त्यांनी जिल्हाधिकारी परिसरात कोण आला रे कोण आला, शिवसेना सेनेचा वाघ आला अशी घोषणाबाजी केली. हे कार्यकर्ते शिवसेना खासदार प्रतापराव जाधव यांचे कार्यकर्ते असल्याचे ते सांगत होते, पण त्यांचे हे कृत्य करीत असताना कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते समजण्याच्या स्थितीत नसल्याने त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन तपासणी करण्यात आली आहे. मात्र असे असताना एवढे पोलीस कर्मचारी तैनात असताना हे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आलेच कसे? यामुळे या निमित्ताने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. आता साहेबांनी हे कार्यकर्ते आमचे नव्हतेच असे मतदारांना म्हटले तर याचे आश्चर्य वाटून घेऊ नये.
प्रतापराव जाधव साहेब आले.
कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब आले.
अरे कोण आला रे कोण आला?
प्रतापराव प्रतापराव जाधव साहेब आले.
कोण आला? कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब आले.
अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव वाघ आला.